Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. राहुरी येथील वकील दाम्पत्याच्या हत्याकांड प्रकरणामधील 5 पैकी 3 आरोपींनी 29 जानेवारी रोजी राहुरी न्यायालयाच्या समोर कबुली जबाब देऊन गुन्हा केल्याचं कबूल केलंय. मात्र सदर हत्याकांड प्रकरण नेमक्या कोणत्या कारणामुळे झालं हे अद्याप समोर आलं नाहीये. त्यामुळे तालुक्यासह जिल्ह्यामध्ये विविध चर्चा सुरू आहेत. राहुरी येथील ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव आणि त्यांची पत्नी ॲडव्होकेट मनीषा राजाराम आढाव यांचे 25 जानेवारी रोजी दुपारी अपहरण करून रात्री त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या घटनेमध्ये पोलीस पथकानं 26 जानेवारी रोजी 2 आरोपी ताब्यात घेतले होते. त्यांनी घटनेची माहिती देऊन आढाव दाम्पत्याचे मृतदेह तालुक्यातील उमरे येथील स्मशानभूमीमध्ये असलेल्या विहिरीमध्ये टाकून दिल्याचं सांगितलं होतं. त्यानंतर पोलीस प्रशासनानं दोनही मृतदेह ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू ठेवला. 28 जानेवारी रोजी 2 आरोपी ताब्यात घेतले. त्यानंतर 29 जानेवारी रोजी आणखी एक आरोपी ताब्यात घेण्यात आला. या घटनेमध्ये किरण उर्फ दत्तात्रय नानाभाऊ दुशिंग तसेच भैया उर्फ सागर साहेबराव खांदे, शुभम संजीत महाडिक, हर्षल दत्तात्रय ढोकणे तसेच बबन सुनील मोरे या 5 आरोपींना वेगवेगळ्या ठिकाणांवरून ताब्यात घेऊन गजाआड करण्यात आलं. सदर आरोपींना राहुरी येथील न्यायाधीश मयूरसिंग गौतम यांच्यासमोर हजर करण्यात आलं. तेव्हा मुख्य आरोपी किरण उर्फ दत्तात्रय दुशिंग आणि बबन सुनील मोरे या दोघांना 6 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दरम्यान यामधील भैया उर्फ सागर साहेबराव खांदे, शुभम संजीत महाडिक आणि हर्षल दत्तात्रय ढोकणे या 3 आरोपींनी 29 जानेवारी रोजी राहुरी येथील न्यायाधीश मयूरसिंग गौतम यांच्यासमोर बंद खोलीमध्ये इन कॅमेरा कबुली जबाब देऊन गुन्हा केल्याचं कबूल केलंय. अधिक तपासासाठी न्यायालयाकडनं त्या तिघांना 1 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. सदर हत्याकांड हे फी किंवा खंडणीवरनं झालं नाहीये, तर यामागं काहीतरी मोठं कारण असल्याची चर्चा तालुक्यात सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग.
BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.